नारळवाला चाळ गणेशोत्सव मित्रमंडळाच्या वतीने गेले 35 वर्ष गणेशोत्सव साजरा होतो. प्रमुख मार्गदर्शक संजय पितळे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष जयेश यादव हे या ठिकाणी कार्यकर्त्यांसह इको फ्रेंडली डेकोरेशन साकार करतात. सांस्कृतिक, धार्मिक आणि पारंपरिक उत्सवाचा संगम या ठिकाणी असतो. फ्री मेडिकल कॅम्प या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. 350 नागरिकांनी या निमित्ताने त्याचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे मोफत आभा कार्ड वितरण सोहळा, त्याचप्रमाणे जागरण गोंधळ, माता की चौकी, सत्यनारायण पूजन आदी कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं.
माझं नाव हेमंत बिडवई. श्री नारळवाला चाळ मित्रमंडळाच्या वतीने या यंदाचं 35वं वर्ष आहे. अध्यक्ष श्री जयेश बबन यादव, अमोल बबन यादव, कार्यकर्ते जे आहेत योगेश कासार आणि आमचे मामा आणि आमचे जे प्रमुख सल्लागार आहेत ते संजय पितळे साहेब. या नारळवाला चाळ मित्रमंडळाच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रमांची रेलचेल चालूच असते. तर यावर्षी आम्ही आरोग्य शिबिराचं नियोजन केलं होतं. तर त्या माध्यमातून आज 3 सप्टेंबर रोजी आरोग्य शिबिराचं, या आरोग्य शिबिरामध्ये जवळजवळ 14 टेस्ट होतात. त्याच्यामध्ये ECG taste पण आहे, त्याच्यानंतर आपण ब्लड टेस्ट जे आहे, ब्लड टेस्ट आहे, त्याच्यानंतर शुगर टेस्ट आहे, अशा वेगवेगळ्या जवळजवळ 13 टेस्ट आहेत. त्यानंतर I taste आहे आणि आपण आयुष्यमान भारत कार्ड जे आहे त्याचं वितरण आपण फ्री ऑफ कॉस्ट करतो. तर म्हणजे हा जो उपक्रम राबवण्याचा जो आम्ही विचार केला तो अशा पद्धतीने केला की आज हेल्थची गरज आहे लोकांना आणि या माध्यमातून ज्या फ्री टेस्ट देतोय, तर आज परिसरात जसं बाजारपेठेचा जवळजवळ सगळा परिसर आहे. कॅम्प चालू होऊन 9:30 ते 10 वाजता कॅम्प चालू झालाय, पण 10 वाजल्यापासून आतापर्यंत म्हणजे एक 12:30ची वेळ झाली आहे, तर 12:30पर्यंत जवळजवळ 100-125 लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे.